मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस शनिवारी नाशकात अखिल भारतीय महानुभाव परिषदेच्या अधिवेशनात सहभागी होणार. महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हे शनिवारी नाशिक येथे येणार आहेत. ते अखिल भारतीय महानुभाव परिषदेच्या अडतीसव्या अधिवेशनात सहभागी होणार असून जयशंकर फेस्टिवल लॉन्स येथे आयोजित कार्यक्रमात फडणवीस मुख्य अतिथी असतील. या कार्यक्रमासाठी माजी आमदार बाळासाहेब सानप, नाशिक रोड व्यापारी बँकेचे अध्यक्ष दत्ता गायकवाड यांच्यासह महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे, गिरीश महाजन, माणिकराव कोकाटे, दादा भुसे, छगन भुजबळ आदी मंत्र्यांना निमंत्रित करण्यात आले आहे, अशी माहिती आयोजकांनी सांगितले. सदर अधिवेशनाला महानुभाव पंथीय बांधवांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहावे, असे आवाहन आयोजकांच्या वतीने करण्यात आले आहे.
A M P चॅनलला सबस्क्राईब करा.